श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सोळा मार्च सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हा सर्वांना सांगतात की प्रपंचातली आसक्ती कमी कशी होईल आज आमची स्थिती कशी झाली आहे पहा प्रपंच आम्हाला सुटत नाही भगवंताचे प्रेम आम्हाला पाहिजे या प्रपंचावरचे प्रेम न सोडता आम्हाला भगवंताचे समाधान लाभावे अशी आमची इच्छा आहे खरोखर प्रपंचातले आमचे हे प्रेम व्याभिचारी आहे प्रेम ही वस्तू अशी आहे की ती एकाच ठिकाणी ठेवता येईल एका म्याण्यात ज्याप्रमाणे दोन तलवारी राहू शकत नाही त्याप्रमाणे आमचे प्रेम आम्हाला दोन ठिकाणी ठेवता येणार नाही आमचे खरे सुख एका भगवंताजवळच आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्ही प्रपंच सोडायलाच पाहिजे असे नाही प्रपंचात आम्हाला वाटणारी आसक्ती ही मुख्यत नाहीसी झाली पाहिजे शास्त्रातसुद्धा तेच सांगितले आहे शास्त्र हे अनुभवाचे बनलेले आहे आमचा अनुभव आम्ही शास्त्राबरोबर पाडताळून पाहत नाही प्रपंचाची खरी किंमत आम्हाला कळाल्याशिवाय त्याच्याबद्दल वाटणारी आमची आसक्ती कमी होणार नाही आज प्रपंचात सुख नाही हे अनुभवायला येऊन देखील त्याची आसक्ती आम्हाला सुटत नाही ती आसक्ती सुटायला काय मार्ग आहे तो आम्ही पाहणे अगदी जरूर आहे प्रपंचाची आम्हाला गरज किती आहे एखादा मनुष्य फिरायला जाताना हातात काठी घेतो बघा त्याला हातात काठी घेणे हे भूषण आहे असे कोणी म्हणत नाही त्याप्रमाणे भगवंताकडे जायला प्रपंचाची आम्हाला आधारापुरतीच गरज आहे हा प्रपंच करीत असताना त्याची आसक्ती कमी होऊन भगवंताचे प्रेम येण्यासाठी शास्त्रांनी घालून दिलेली बंधने आम्ही पाळली पाहिजेत आणि त्यासाठी आपले आचार विचार आणि उच्चार आम्ही सांभाळणे जरूर आहे आपण आपल्यात संस्काराप्रमाणे वागलो तर निवृत्तीमध्येच जाऊ कारण आपली प्रवृत्ती ही सर्व परच आहे यात संशय नाही आता यापुढे आपण रामाच्या नावाने प्रपंचाचा धंदा करूया म्हणजे नफा तोटा त्याचाच होईल प्रपंचात सदाचाराने वागावे सदाचार हा मूळ पाया आहे नीती धर्माचे आचरण असावे नीती धर्माची बंधने ही आमचे विकार आवरण्यासाठीच आहेत विचाराने अत्यंत पवित्र असावे कोणाचा द्वेष मत्सर करू नये आणि दुसऱ्यांचे अहित चितू नये उच्चार तर फार सांभाळे पाहिजेत नेहमी सर्वांशी गोड बोलावे ज्या जिभेने आपण भगवंताचे नाम घेतो त्या जिभेने दुसऱ्यांचे अंतकरण कधीही न दुखावेल याची खबरदारी घ्या अंतःकरण दुखवीत असताना त्याच्या ठिकाणी वास करीत असलेल्या भगवंतालाच आपण दुखवीत असतो हे ध्यानात ठरा आजचे बोधवचन हो प्रपंचातले आपले मन आपण काढून भगवंताकडे लावावे तसे करण्यात समाधान आहे आजचे बोधवचन हो असे होते जानकी जीवनस्मरण जय जयराम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।